रत्नागिरी जिल्ह्यातील खेड लोटे एम I D C या ठिकाणी स्फोटांची मालिका सध्या सुरू असून आज पुन्हा एकदा लासा कंपनीमध्ये स्फोट झालाय. या स्फोटानंतर शिवसेनेचे गुहागर विधानसभा संपर्क प्रमुख राजेंद्र उर्फ बापू आंब्रे चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी फॅक्टरी इन्स्पेक्टरवरती निशाणा देखील साधलाय. लोटे एम I D सीमध्ये रोजगार मिळतो ही बाब जरी खरी असली तरी देखील फॅक्टरी इन्स्पेक्टरच्या हलगर्जीपणामुळे सध्या स्फोटांची मालिका सुरू असून कित्येकांना आपले जीव देखील गमवावे लागले आहेत, असा आरोप देखील यावेळेला बापू आंब्रे यांनी केलेला आहे.
आहे की गेले चार पाच वर्ष या आपल्या लोटे इंडस्ट्रीमध्ये, स्मॉल इंडस्ट्रीमध्ये खास करून असे अनेक प्रकारचे स्फोट दोन दोन तीन तीन चार चार महिन्याच्या अंतरामध्ये होत आहेत. खरं तर इंडस्ट्री इथे आली आणि इंडस्ट्री आल्यानंतर इथल्या लोकांना रोजगार मिळेल आणि तो रोजगार मिळालाही, पण तो रोजगार मिळताना अशा प्रकारचे गेले पाच सात सात आठ वर्ष ज्या प्रकारचे स्फोट होत आहेत त्या प्रकारच्या माध्यमातून किंवा या स्फोटाच्या माध्यमातून खरं तर रोजगार मिळण्याऐवजी काही लोकांचे जीव जातानाही आपण सगळेजण पाहत आहात. याचा मुख्य हेतू किंवा याचा मुख्य दोष आपण कोणाला द्यायचा असं म्हटलं तर मला वाटतं फॅक्टरी इन्स्पेक्टर जो इथं असतो तो फॅक्टरी इन्स्पेक्टर नेमका कशाच्या जोरावरती ह्या कंपन्यांना या सगळ्या गोष्टींची परमिशन देतो? हे अनेक प्रकारचे स्फोट असे का होतात आणि या स्फोटामधून जर जीवितहानी होत असतील, सुदैवाने आजचा झालेला स्फोट याच्यामध्ये जीवितहानी नाही असं आतापर्यंत तरी कळत आहे, परंतु खरं काय, स्फोट कशामुळे झाला, का झाला याची कारणमीमांसा बघताना उद्या प्रशासनाचे सगळे पदाधिकारी तिथे येऊन जातील, अधिकारी सगळे तिथे येऊन जातील आणि मग उद्या सगळ्या पत्रकार पत्रकारांच्या माध्यमातून पेपरला आपण न्यूज वाचू शकतो आणि मग त्या न्यूजमधनं असं येणार की आता उद्या त्या कंपनीला शॉकस नोटीस दिली जाईल, त्या कंपनीला फॅक्टरी इन्स्पेक्टरच्या माध्यमातून नोटीस दिली जाईल, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून नोटीस दिली जाईल. पण या नोटिसांचं पंधरा दिवसाने, वीस दिवसाने, महिन्याभराने परत काय, त्याच्यावरती ठोस निर्णय काय, ह्या कुठल्याच बाबतीत स्मॉल इंडस्ट्रीच्या बाबतीत ठोस निर्णय आजपर्यंत झालेला दिसत नाही आहे. आणि म्हणून ही स्फोटांची मालिका खऱ्या अर्थाने दोन दोन तीन तीन महिन्याच्या अंतराने चालू आहे. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून, मी गुहागर विधानसभेचा संपर्क प्रमुख म्हणून आणि आमच्याबरोबर असणारे सगळे तालुका प्रमुख असतील, विधानसभा संघटक असतील, आमचे अण्णा कदम असतील, जिल्हा प्रमुख चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून मी आणि आमचे सगळे सहकारी स्वतः आम्ही या संदर्भात आपले गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री आदरणीय योगेशदादा कदम असतील, आपल्या राज्याचे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सामंतसाहेब असतील आणि यावर आपल्या शिवसेनेचे नेते आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय रामदासभाई कदम असतील, यांच्या माध्यमातून ही इंडस्ट्री अतिशय चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने चालेल किंबहुना ही स्फोटांची मालिका कशा पद्धतीने थांबेल याकडे अधिकाधिक लक्ष देणे गरजेचं आहे. कारण प्रशासनाच्या माध्यमातून चाललेली ही जी काय स्मॉल इंडस्ट्रीला दिलेली काय सवलत आहे, मग ती सेफ्टीच्या माध्यमातून असेल, कंपनीच्या कुठल्याही प्रशासनाच्या ज्या काय बाबी असतात त्या पूर्णत्वास न नेता काही कंपनी अशाच या पद्धतीने चालत राहतात आणि मग या अशा पद्धतीची स्फोटांची मालिका ही कुठेही थांबताना दिसत नाही आहे. तर या संदर्भात ठोस निर्णय जर घेतला नाही तर रोजगार मिळण्याच्या ऐवजी माणूस जीवाला मुकत आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आज नागरिकांच्या माध्यमातून इथं भीती व्यक्त करण्यात येत आहे. आणि